उत्तरमानचे नेते पिंटूशेठ जगदाळे यांनी दहिवडी परिवहन विभागाचे आगार प्रमुख कुलदीप डुबल यांची बस फेऱ्यासंदर्भात भेट घेतली. उत्तरमानमधील अनेक विद्यार्थ्यांची शाळा कॉलेजला जाण्यायेण्यासाठी गैरसोय होत असल्याने ते आगार प्रमुखांच्या कार्यालयात पोहोचले. दहिवडी पाचवड, दहिवडी राजवडी, येळेवाडी अशा मार्गावरील बससेवा सध्या बंद अवस्थेत असून विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला ये जा करताना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागत आहे. या मार्गावरील बस फेऱ्या तातडीने पूर्ववत कराव्यात. तसेच गेले 15 वर्ष महावितरण आणि इतर सर्वसामान्यांच्या मागण्यासाठी पाठपुरावा करत असताना पिंटूशेठ जगदाळे यांच्या मागणी संदर्भात आगार प्रमुखांशी सकारात्मक चर्चा झाल्यानंतर येत्या काळात बस फेऱ्या पूर्ववत होणार असल्याचे आश्वासन कुलदीप डुबल यांनी दिले आहे. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते पिंटूशेठ जगदाळे यांनी येत्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षश्रेष्ठी घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल, असेही प्रतिपादन केले.
आज दहिवडी आगारात गेलो होतो म्हणजे काय झालं, 16 तारखेला कॉलेजेस आपल्या सगळी चालू झाली आणि त्यामुळं <clears throat> college चालू होऊन 2-3 दिवस झाले आणि ह्या 2-3 दिवसामध्ये बऱ्याच मला विद्यार्थ्यांचे फोन आले की एसट्या नाहीत, किंवा मी स्वतः बघितले बऱ्याच सरपंचांचे पण मला फोन आले. जाधवडीच्या सरपंचाचा फोन आला, डेंगरवाडी सरपंचाचा फोन आला की एसट्या नाहीत, म्हणजे विद्यार्थ्यांनी दहिवडीला जायचं कसं. आणि त्यामुळं मग मी स्वतः डुबल साहेबांशी थोडीशी माझी चर्चा झाली होती. पण आता सकाळी मी आज बिजवडीत असताना मी बघितलं की विद्यार्थ्यांचा बाबा हाल काय होत होते एसटी नसल्यानंतर. त्यामुळे मी आज थेट दहिवडी आगारा प्रमुखांना भेटलो.
नक्की काय चर्चा झाली आणि काय मार्ग निघालाय त्यातून?
<clears throat> चर्चा झाली म्हणजे काय झालं, आपल्या दहिवडी डेपोला माझ्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून 10 बसेस नवीन आल्या आहेत आणि त्यामुळं आपले आगार प्रमुख आहेत ते कर्तव्यदक्ष आगार प्रमुख आहेत डुबल साहेब, त्यांनी मला सांगितलं की हे तुम्हाला 2 दिवसात सोमवारीपासून एसटीचं जे नियोजन आहे ते परफेक्ट केलं जाईल आणि तुम्हाला कोणतीही विद्यार्थ्यांना अडचण येणार नाही.
तुम्ही विकास कामं पण आणताय वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून, नक्की कशा प्रकारे नियोजन आहे आणि कुठं कुठं आजपर्यंत तुम्ही निधी दिलेला आहे?
म्हणजे शेवटी काय असतं, विकास काम आणायचं म्हणजे पहिल्यांदा ती तुमच्या मनात असलं पाहिजे. शेवटी पक्ष पार्टी न बघता किंवा मी सगळ्या पार्टीच्या नेत्यांना मी भेटत असतो. शेवटी मला माझ्या भागाचा विकास महत्त्वाचा असतो. आदरणीय आज तुम्ही परवाशी बघितलं असेल की आदरणीय मला महादेव आपल्या माण तालुक्याचे सुपुत्र आणि माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय महादेव जानकर साहेब असतील, त्यांनी सुद्धा माझ्या गावाला 15 लाख रुपये दिले. आदरणीय रामराय साहेब असतील, त्यांनी जवळजवळ मला आत्ता 70 लाख रुपये माझ्या गावासाठी दिले. आदरणीय आपले भाजपचे आमदार आदरणीय प्रवीण दरेकर त्यांनी सुद्धा मला दानवडीला 5 लाख रुपये दिले होते. तसेच आत्ता सुद्धा अरुण लाड साहेब आहेत आपले, ते माझ्या बिरोबा विद्यालयाला जवळजवळ 10 लाख रुपयाचं त्यांचं प्रोसेसमध्ये काम चालू आहे. त्यामुळं विषय काय असतो, शेवटी आता आपण जाधववाडीला सुद्धा 10 लाख रुपये रामरायांच्या माध्यमातून दिलेले आहे, डंगेरवाडी सुद्धा आपण 10 लाख रुपये ग्रामपंचायत दिलेलीच आहे. त्यामुळे शेवटी पक्ष पार्टीपेक्षा शेवटी काय असतं, लोकांची काय मागणी आहे आणि त्या लोकांच्या मागणीला साजेल असा म्हणजे काम करायचं माझी भूमिका असते की शेवटी मी छोटा कार्यकर्ता आहे आणि शेवटी राजकारणात समाजकारणात नुसतं पैसे असून चालत नाही, तर राजकारणात समाजकारणात तुमच्याकडे जी ऊर्जा लागते ती मी समाजकारण 2009 पासून म्हणजे की मला आज पण म्हणजे ज्यावेळेस लंकेसाहेब पंचायत समितीचे इलेक्शन लढत होते तेव्हापासून म्हणजे मी साहेबांचा म्हणजे एक छोटा भाऊ असल्यासारखा आहे. आणि साहेबांची साहेब लंकेसाहेब ही पार्टी नाही आहे, लंकेसाहेब हा ब्रँड आहे, लंकेसाहेब ही ऊर्जा आहे आणि ते लंकेसाहेबाची जी ऊर्जा आहे आणि त्यांच्या त्या ऊर्जेच्या माध्यमातून मी नेहमी काम करतो. आणि ज्यावेळेस मी कधी कधी समजा मला नकोच वाटतं याला काय करायचे राजकारणात, पण ज्यावेळेस मी लंके साहेबाच्या सानिध्यात जातो पुन्हा तेवढीच मला ऊर्जा मिळते आणि त्यामुळे मी राजकारणात टिकलोय. म्हणून लंके साहेबाचा फोटो हा माझ्या 100% गाडी असतो.
तुम्ही अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आहे, नेते आहे, परंतु तुम्ही माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनाही भेटता, त्यांचे पत्रव्यवहाराचे फोटो आम्हाला सोशल मीडियावर बघायला मिळतात. नक्की काय विकास काम त्यांच्या माध्यमातून झाले आजपर्यंत?
तर शेवटी काय असतं की राष्ट्रवादी आत्ता वेगळी झाली की आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील आम्ही त्यांचा प्रचार केला आहे आणि त्यामुळे शेवटी त्या माढ्याचे खासदार आहेत, शेवटी आम्ही त्यांच्यासाठी काम केले म्हणजे त्यांचं पण. आणि त्यांनीही कधी मला विचारलं की तुम्ही कुठल्या पार्टीत आहे किंवा काय आहे, शेवटी ते मला म्हणत असता की ठीक आहे, तू माझ्यासाठी पळालाय, <clears throat> तुझ्यासाठी तुझा काय विकास काम असेल तर मी जवळजवळ ह्या उत्तरमानमधली माझ्या माहितीनुसार मी जवळजवळ 1 कोटीची पत्र, किती 1 कोटीची प्रत्येक गावाला 1 कोटी म्हणजे उत्तरमानसाठी 1 कोटीची पत्र व्यवहार केलेला आहे आणि ते जून जुलैनंतर 100% ती सुद्धा कामं आदरणीय मोहिते पाटलांच्या माध्यमातून मार्गी लागतील. आणि दुसरी गोष्ट, आदरणीय मोहिते पाटलांच्या मुळे की दहिवडी पांगरी ही जी गाडी स्पेशल चालू झाली ती त्याला पत्र फक्त मोहिते पाटलांचं होतं. आणि ह्या उत्तरमानमध्ये जी एसटीचं जाळं चालू म्हणजे दोन हे दहिवडी आपले दहिवडी पिंपराळ गाडी आहे तिला 9 वर्ष झाली, त्याचं सगळं श्रेय आदरणीय रामराय साहेबांना जातं. कारण रामराय साहेब ज्यावेळेस विधान परिषद सभापती त्यावेळेस रामराय साहेबांनी स्वतः डीसीला सांगून ह्या उत्तरमानमध्ये ह्या एवढ्या एसट्या चालू केल्या होत्या. त्यामुळं शेवटी पक्षापेक्षा शेवटी मी कामाला महत्व देणार कार्यकर्ता आहे.
आणि म्हणजे एक महत्त्वाचा विषय राहतोय की आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं वारं फिरायला लागलंय, त्या दृष्टीनं तुमचा दादा गट नक्की अजून चार्ज झालेला दिसत नाही. नक्की उमेदवार आणि काय पार्श्वभूमीचं त्यावेळेचं राजकारण असेल?
शेवटी काय असतं, स्थानिक संस्थाचा निवडणुकीचा विषय जो असतो शेवटी आमचे नेते आदरणीय नितीन काका असतील, मकरंदाबा असतील किंवा अजून जिल्हाध्यक्ष असतील, आमचे संजय देसाई साहेब असतील, आमचे मनोज देशमुख साहेब असतील, शेवटी ती वरच्या लेवलची लोक असतात, ती निर्णय घेत असतात. त्यांच्या ज्या सूचना असतात त्याप्रमाणे खाली काम होईल, काय अडचण येणार नाही. आणि शेवटी काय असतं, शेवटी इलेक्शन म्हणलं की 100% उमेदवार हे मिळतच राहतात असं काही नाही.
10वी 12वी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय तर मास्टरी फक्त इथेच. 1000 विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज 8 training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देवबरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क 81.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.